Ambernath रेल्वे स्थानकात नव्या पादचारी पुलाचा गर्डर टाकण्यासाठी मध्य रेल्वेकडून शुक्रवार आणि शनिवार रात्री ब्लॉक घेतला जाणार आहे. यामुळे काही लोकल रद्द करण्यात आल्या असून लांब पल्ल्याच्या गाड्या पनवेल मार्गे वळवण्यात येणार आहेत. मध्यरात्री एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत हा दीड तासांचा ब्लॉक दोन दिवस घेतला जाणार आहे. यात जुना गर्डर काढणे आणि नवीन गर्डर टाकणे ही कामं केली जाणार आहेत. यामुळे Ambernathहून रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी रवाना होणारी C S M T local रद्द करण्यात आली आहे. तर सी एस एम टीहून रात्री बारा वाजून दोन मिनिटांनी रवाना होणारी Ambernath लोकलही रद्द करण्यात आली आहे. सी एस एम टीहून रात्री बारा वाजून बारा मिनिटांनी रवाना होणारी कर्जत लोकल ठाण्यापर्यंत चालवली जाणार आहे. तर कर्जतहून मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी सुटणारी लोकल कर्जतऐवजी ठाण्याहून पहाटे चार वाजता सी एस एम टीसाठी रवाना होणार आहे. याशिवाय काही लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या मार्गातही बदल करण्यात आले आहेत. Bhubaneswar C S M T Konark express आणि Visakhapatnam L L T express या दोन गाड्या कर्जतहून पनवेल दिवा मार्गे ठाण्याला येऊन पुढे रवाना होतील. तर हैदराबाद मुंबई हुसेन सागर एक्सप्रेस वांगणी स्टेशनवर तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत थांबवून ठेवली जाणार आहे. हे बदल लक्षात घेऊन त्यानुसार प्रवास करण्याचं आवाहन मध्य रेल्वेकडून करण्यात आलंय.